रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे दहा. चाल केलासी मोकळा, बोल विठ्ठल वेळोवेळा, तुझ पापची नाही ऐसे, नाम घेता जवळी वसे. पंचपातकांच्या कोडी, नामे जळता न लगे घडी, केली मागे नको राहो, तुझ जमान आम्ही आहो. करी तुझसी करवती, आणिक नामे घेऊ किती. तुका म्हणे काळा, रीघ नाही निघती ज्वाळा. अत्यंत पापभीरू माणसाला उपदेश करतात. चाल, आता तुला सर्व प्रकारच्या पापांच्या अडचणीतून मुक्त केले आहे. केवळ तू मुखाने विठ्ठल विठ्ठल असे मात्र म्हण. विठ्ठलाचे नाम घेत असता तुझ्याजवळ राहील असे पापच जगात नाही. कोट्यावधी पंचमहापातके विठ्ठल नामाने जळून खाक होण्यास मुळीच उशीर लागत नाही. मागे जी पातके केली असतील ती विठ्ठल नामाने राहू देऊ नकोस. विठ्ठल नामाने तू सर्व पातकातून मुक्त होतोस याविषयी आम्ही जामीन आहोत. तुला यापुढेही जेवढी पातके करता येतील तेवढी कर. अनेक पातकांची नावे तरी किती सांगू, पण इतकी करीत असताही वेळोवेळी विठ्ठल विठ्ठल असे मात्र म्हण. त्यामुळे ती पातके तुझ्याजवळ राहणारच नाही. तुकाराम महाराज म्हणतात, पातकेच काय, पण विठ्ठल नाम घेणाऱ्याचे ठिकाणी काळाचाही प्रवेश नाही. नामाग्नीपासून ज्या ज्वाला निघतात त्या सर्व पापांना जाळून टाकतात. या अभंगाचे तात्पर्य पाप करावे हे सांगण्यात नसून नामाची शक्ती सांगण्यात आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.